Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
बाग लावल्यानंतर न जी पाऊस झाला का एक आठ दहा दिवस, आठ दहा दिवसानं आमची रोपं गेली तीच कामातनं म्हणजे पार.
मग खूप मरण झाली ती.
त्यानंतर न जी पोत वाढला का झाडाचा, ते आम्हाला पोत म्हणजे कमी वाटलाच नाही आणि मुळी कुठलीच थांबली नाही अजिबात.
हां, अच्छा. रामकृष्ण मित्रांनो, मी रामा ॲग्रोटेकचा प्रतिनिधी सचिन पानसरे, स्वामी समर्थ एंटरप्राइज भिगवण यांच्या मार्गदर्शनाखाली हा केळीचा प्लॉट आहे. तर आपण हे केळीला कुठले कुठले प्रोडक्ट दिली ह्याच्याबद्दल शेतकऱ्यांकडून जाणून घेऊया, त्यांची परत ओळख करून घेऊया. ओळख सांगा तुमची.
रामकृष्ण हरी. मी संजय शिवाजी डमेम. ही जी बाग आहे ना ती आम्ही पहिल्यांदाच केलेली आणि पहिल्यांदा करून बाग लावल्यानंतर न जी पाऊस झाला का एक आठ दहा दिवस, आठ दहा दिवसानं आमची रोपं गेली तीच कामातनं म्हणजे पार.
हात खाली घ्या.
नंतर ना आम्ही रामा ॲग्रोचं साहेब भिगवणला गेलो आणि त्यांची गाठ घेतली, तर त्यांनी आम्हाला चांगलं सोल्युशन दिलं. सुरुवातीला ते त्यांची औषधं दिली, त्याच्यात तेव्हापासून जे फरक पडला बागाला ते आत्तापर्यंत आम्ही त्यांचंच औषध वापरतो.
शेतकरी मित्रांनो, ह्या बागेमध्ये पूर्ण ह्यांची फॅमिली मेहनत करते. यांचे वडील आहेत, ह्यांचा हे मुलगा आहे छोटा, त्यांचे ते हे संजय दमाने, असे सर्व टोटल पूर्ण शेड्यूल व्यवस्थित आपलं मार्गदर्शन खाली हे प्लॉटमध्ये औषध वगैरे आपल्या घेऊन व्यवस्थित करतात ते. मी ज्यावेळेस आपल्या प्लॉटमध्ये आलतो, हे प्लॉट खूप ही होती, पण म्हणजे पार गेले ह्यांनी तर म्हणले पार सोडण्याच्या ह्याच्यातच होता पार, मग खूप मरण झालती. पण तरी मग त्यांनी मग शॉपला बोलवून वगैरे औषधं ज्ञानशक्ती रूट चिरटेल दिलं खालून, वरून मायक्रोन्यूटन दिलं, रामागोल्ड दिलं. ही अशा औषध दिल्यानंतर ह्यांचा फरक जाणवत गेला. नंतर ह्यांनी प्रत्येक आपला डोस शेड्यूल पूर्णपणे आपलं शेड्यूल केळी पेशल सृष्टी गेले, सर्व शेड्यूलचं त्यांनी नियोजन केले व्यवस्थितमध्ये. त्याच्यामुळे हा केळीचा प्लॉट आता येण चालू झाले. साईज बघा केळीची कशी, बोंदीची साईज बघा, ही बघण्यासारखी साईज आहे. अशी साईज होणं म्हणजे मुश्किल काम आहे. अशा पावसाळ्यात सुद्धा अशी साईज होणं खूप मोठी गोष्ट आहे. मी तुमच्या सुरुवातीच्या काळात तुमच्यापाशी आलतो, तर तुम्हाला पहिल्यांदा आपण एक प्रोडक्ट दिले ते ज्ञानशक्ती वगैरे, त्यांच्यातून तुम्हाला काय फरक जाणवला?
त्यानंतर नाही ना तुमचं जे तुम्ही ज्ञानशक्ती ते दिलं का शेड्यूल, त्यानंतर जे पोत वाढला का झाडाचा, ते आम्हाला पोत म्हणजे कमी वाटलाच नाही आणि मुळी कुठलीच थांबली नाही अजिबात.
हम्म, हम्म. हां, अच्छा.
शेतकरी मित्रांनो, मी म- माझे वडील जवळजवळ सगळेच आम्ही फॅमिली इथं आबादतो. आम्ही पहिल्यांदाच केळी केली आणि सगळ्यात म्हणजे उन्हाळ्यात लागण होती मे महिन्यामध्ये. तर पावसाळ्यामध्ये रोपं अक्षरशः बो सगळे पाण्यामध्ये बुडलेली होती रोपं. पण त्यानंतर ह्या सरांनी जे
आणि लोक लोक नाव ठेवत होते अक्षरशः बागाला त्या, हा येणार नाही म्हणून हसत होते शेजारी.
हम्म, खूप म्हणजे येणारच नाही, पहिल्यांदाच प्लॉट केला आहे, कशाला तो भानगड पडला असं वगैरे बोलत होते खूप.
खरी परिस्थिती काय लबाडी नाही काय.
पण त्यांनी आपल्यावरती विश्वास दिला आणि त्याच्यानंतर ना खूप रोज
लोकां म्हणजे लोकांचं मानसिकता थोडी काय.
लोकांची मानसिकता म्हणजे पहिल्यांदाच लावली, इतका खर्च न असं तसं, बाग गेली ती ना पार
हम्म.
हां हां.
गुडघ्या इतकं पाणी होतं त्याच्यात. त्यांना फोटो बी दाखवलेत मी.
हम्म.
त्यानंतर जे बाग उचलले ह्यांचे प्रोडक्ट घेतल्यानंतर त्यानंतर म्हणजे आम्ही हेच केलं नाही, हाय हेच केलं नाही कुठल्या औषधांना काय.
आणि त्यांचं जे शेड्यूल घेतलं का सुरुवातीला, तेव्हापासून जी मुळी पांढरी राहिली का आतापर्यंत अजून पांढरी तकच मुळी, म्हणजे काय फरकच जाणवला नाही आम्हाला.
एकदा पण मुळी थांबलेली नाही आपली,
ते मुळी थांबण्याचा जी विषय असतो ना तेव्हा अजिबात झाला नाही ह्या बाग.
सुरुवातीला ज्यावेळेस सर तुमच्याकडे हां, आणि ज्यानंतर सुरुवात केली त्यानंतर मर मरचा काय विषय?
हा हा
काय
मर नाही झाली अजिबात. ज्या
मर नाही, एक दोन हजार रोपं होती आमची, एक दहा रोपं गेले ते आमची फक्त.
एक दोन चार
म्हणजे काहीच नाही.
हा, आणि परत लावलं पण नाही सक्सेस होत ते.
हम्म.
एकदा पहिल्यांदा जी रोपांची हे ना ते नंतर नाही.
हाय हा
आपण दुसरा समृद्धी दिला त्यांना, समृद्धी चिलेटेल रूट मॅजिक, आणि त्यानंतर फवारी पण दिली आपण त्यांना रामागोल्ड मायक्रोटन ही. आणि नंतर तिसरा डोस आता केळी पेशल दिले, सृष्टी दिले त्यांना, केळी पेशल सृष्टी, रामागोल्ड, मायक्रोटन ही सर्व त्यांना मिक्स करून असं खाली सोडा व्यवस्थित दिलेले त्यांना.
आणि आळीचं पण घेतलेलं आहे तुमच्याकडून.
हा आळीचं ती हा आळी पण स्टार्टिंगला बारकी होती तेव्हा आळीचं ही होती.
हा, बारकी सा स्टार्टिंगला होतं का त्यावेळेस आळी जास्त पडली होती, त्यांनी नंतर औषध दिलं का त्याच्यावर काय आम्हाला आळी जाणवली नाही परत.
हम्म. हा आपलं लावा किंग वगैरे दिलं तर त्यांना, लावा किंग आळीचं त्यांची पूर्ण कंट्रोल झाली. आळी लावा किंग दिलं तर त्यांना अडीचशे एम एल पूर्ण कंट्रोल झाली आळी.
त्याच्यावरती औषधच नाही.
कसलीच आळी ती मला वाटतं दुसऱ्या तिसऱ्या दिवशी त्यांची पूर्ण आळी एक सुद्धा आळी दिसली नाही. त्यांनी परत माझ्याकडे दुसरे येऊन एक घेऊन आले आणि परत मला आळी पडली तर मला वापरायसाठी राहून द्या घरात. अजून त्यांच्या घरात अजून पस्तीसशे आळी त्यांची पडलीच नाही.
स्पिअरला ठेवलं त्यांनी.
हो स्पेअरला ठेवलं अजिबात तुम्ही
लोहाकिंग फवारल्यानंतर काय रिझल्ट, काय सांगताल आळीबद्दल?
लावा किंग फवारल्यानंतरच आळीचा म्हणजे एकदम रिझल्टच आला ना आम्हाला. आतापर्यंत आम्ही अजून कसलंच औषध फवारलं नाही.
मारले नाही. त्यांच्याकडे प्रेटला आहे एक ते घरामध्ये, पण ते मारलं नाही त्यांनी.
लोक डासाचं मारतात ते सगळेच मारतात, पण आम्ही अजून मारलंच नाही. आता पहिल्यांदा मारायचं तुमच्याकडून आणून औषध.
आता
आता दुसरे शेतकरी ते तुमच्याकडे बघून म्हणतात का तुम्ही कसं काय शेती केळी कशा पद्धतीने आणली, तर तुम्ही काय सांगता त्यांना?
हा, आम्ही म्हणजे सांगतानीच आम्ही जी आम्हाला तुम्ही जी शेड्यूल दिलं का त्यावेळेसपासून आमचा जी विश्वास बसलाय ना, अगदी बाग जाऊस तर आम्ही तुम्हाला म्हणजे कुठलं काय लागलं तरी तुमच्याकडून आणणार.
हां हां अच्छा अच्छा हां. जे आता बाहेरचे शेतकरी तुमचं प्लॉट बघायतात ते तुम्हाला आधी सांगत होते की बाबा औषध लय महाग आहे ते असं, पण आता त्यांचं काय?
ते सांगतात ना भरपूर. नाही नाही, ते भरपूर सांगतात, ते लिहून देतात हे मारा ते मारा, करपा पडेल अमकं होईल, पण आम्हाला जाणवलंच नाही ना.
हां हां हम्म हम्म हम्म
आम्हाला ह्यांचं तुमचा जे विश्वास आला का पहिल्यापासून, त्याच्यामुळं आम्हाला दुसरीकडे जायची गरज पडली नाही.
अच्छा हां हां अच्छा. शेतकरी मित्रांनो बुंदा इतका छान आहे. ही बघा साईज बुंद्याची किती साईज आहे. आता आपण त्याची मोजली होती किती होती चौ हां बत्तीस.
त्या दिवशी तर बत्तीस इंच भरली, आता मोजली तर सदतीस.
आता ही आपण केळी पेशल सृष्टी सोडून आहे ना एक चार ते पाच दिवस झाले आणि ह्याची बुंदी साईज बघा.
हा,
आता तुम्हाला सांगू की येईन पण चालू होती, आता येईन पण चालू होणार आहे. त्यामुळे आता इतकी साईज झाली जबरदस्त, सांगायलाच नको.
आम्ही पहिल्यांदाच केलं आणि पहिल्यांदा आमचं नशीब म्हणजे त्यांच्याकडे जाण्याचं, कारण भिगवणला जाता जाता सहज दुकानचं नाव बघितलं आणि त्यांच्याकडे गेलो आम्ही.
हम्म तिथून
त्यांनी जे सुरुवातीपासून आम्हाला दिलं का पहिला डोस दिला का त्यानंतर जे आमचा विश्वास बसला त्यांच्यावरती, ती काय मग अगदी म्हणजे तुटून माल जातो, आमचा त्यांच्यावरच विश्वास.
कसली झाडं थांबली नाहीत. शेतकरी मित्रांनो, कंप्लीट सहा महिने झाले आहे प्लॉटला. आता नंतर आपण एन झाले पण ह्याचा व्हिडिओ घेणार आहे, एन झाले पण आपण व्हिडिओ घेणार आहे. नंतर पण त्याच्यामध्ये तुम्हाला सांगतो किती कसं काय झालेलं आहे, ते कमळ कसं पडलंय वगैरे सर्व तुम्हाला दुसऱ्या व्हिडिओमध्ये बघायला भेटेल. ज्या शेतकऱ्यांना केळीमध्ये बदल घडावायचा आहे त्यांनी आवश्यक आपल्या भिगवणला शॉप आहे, रामाटेकर प्रतिनिधी सचिन पानसरे इथं संपर्क साधा आणि काय असेल ते शेड्यूल आपण व्यवस्थित करूया. माझा मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव चौतीस नव्याण्णव सत्तावीस एकोणचाळीस. सर्वात महत्त्वाचं शेतकरी, आपण व्हिजिट फी काही घेत नाही. आपण असं शेत प्रत्येकाच्या बांधावरती जाऊन आपण सल्ला समिती वगैरे देतो, अजिबात व्हिजिट फी घेत नाही. आपण प्रत्येकाच्या बांधावर जाऊन काम करतो. तुमचा एक फोन तुमच्या पिकामध्ये खूप जबरदस्त रिझल्ट घडू शकतो. भेटू पुढच्या भागामध्ये, तुम्हाला आवश्यक पुढच्या भागामध्ये तुम्हाला दाखवतो एन वगैरे कशी होईल ते व्यवस्थित तुम्हाला दाखवतो. पुढल्या भागामध्ये भेटूया. तुम्ही वेळ दिला त्याच्याबद्दल तुमचा खूप खूप धन्यवाद. तुम्ही महत्त्वाचा वेळ दिला.
आमचं जे पीक आहे ना गेलेलं होतं हाताबाहेर, परंतु त्यांचं जे शेड्यूल आम्ही टा सुरुवात केली ते आम्हाला अगदी आनंद आहे आजपर्यंत की म्हणजे आपलं आपण काहीतरी केलेलं आपल्याला चीज आहे, त्याबद्दल कंपनीचे आभार आहे.
समाधान भेटलं, बरोबर आहे. मग
आणि आ- इथून पुढे आम्ही रामा ॲग्रोला कधी सोडणार नाही, ही आमची म्हणजे खात्री झालेली पहिल्यापासून.
नक्की. धन्यवाद. हां, धन्यवाद.
आम्हाला वाटतंय की म त्यांचं शेड्यूल वापरायचं म्हणजे वापरायचं आपण.
धन्यवाद.
धन्यवाद. धन्यवाद.